स्वयंपाकघरात या पाच वस्तू निर्माण करतात वास्तूदोष. वास्तूदोष दूर करण्यासाठी दहा वास्तू टिप्स. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच या गोष्टी स्वयंपाकघरात कधीही ठेवू नयेत. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणेही खूप गरजेचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात. घरात गरिबी आहे, घरात भांडणे, दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच या गोष्टी स्वयंपाकघरात कधीही ठेवू नयेत. त्या कोणत्या गोष्टी आहेत ते नक्की जाणून घ्या. पहिली आहे ती म्हणजे शिळी भिजवलेली कणिक. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते, तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजार होतात. नंबर दोन, औषधे. किचनमध्ये औषधे ठेवणे देखील अशुभ आहे. असे म्हणतात की स्वयंपाकघरात औषधे ठेवल्याने माणूस अन्नाप्रमाणेच औषधे खाऊ लागतो. एकामागून एक अनेक आजारांनी त्याला घेरले जाते. विशेषतः घराच्या प्रमुखावर सर्वात वाईट परिणाम होतो. नंबर तीन, तुटलेली भांडी. तुटलेली भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. तुटलेली भांडी घरात कुठेही ठेवू नका, लगेच काढून टाका. असे केल्याने घरात भांडणे व कलह वाढतो. स्वयंपाकघरात मंदिर कधीही लावू नये. स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये. वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादींचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवांची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते, देवी देवतांचा कोप होतो. खालील टिप्स आहेत त्या वापरून नकारात्मकता दूर करू शकता. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या रोपाला पाण्याबरोबर दूध अर्पण करावे. असे म्हटले जाते की असे केल्याने घरातील त्रास दूर होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात वाळलेली फुले ठेवू नका. असे मानले जाते की यामुळे जीवनात दुःख येते. घराच्या सर्व दारावर समान रेषा काढा, घरातून नकारात्मकता दूर होते. वास्तुशास्त्रानुसार साधू आणि संतांचे चित्र दिवाणखान्यात किंवा ड्रॉइंग रूममध्ये ठेवा. असे केल्याने त्यांचे आशीर्वाद घरातील सदस्यावर राहतात. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात हिरवी झाडे लावा. घरात गोलाकार कडा असलेले फर्निचर ठेवू नका. असे मानले जाते की असे केल्याने नात्यात दुरावा येतो.
वास्तुशास्त्रानुसार आठवड्यातून एकदा कापराचा धूर करणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. यासोबतच घरात मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंगा लावणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की असे केल्याने घरातील सदस्य निरोगी राहतात आणि घरातून रोग दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार घरातल्या आतील झाड किंवा रोपं आपल्या घरात शांतता आणि शुद्ध हवा पसरवतात. चांगलं आरोग्य आणि चिंतामुक्त जीवनासाठी तुळशीचं रोप लावा. तुम्हाला चांगली झोप लागावी याकरिता बेडरूममध्ये लॅव्हेंडरचं रोप लावू शकतात. हा सर्वात चांगला प्रकृतीचा तणाव राहील उपाय आहे. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी किंवा कोळीची वनस्पती लावा. वास्तूमध्ये पंचतत्वाचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी यात संतुलन ठेवणं गरजेचं असतं. केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्याचे सुधारणा होण्यासाठी फायदेशीर आहे.